नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय वरण बट्टी. बघा इथं मस्त अशी बट्टी बनवून तयार आहे. बाहेरून अशी कुरकुरीत आणि आतून अशी नरम झाली आहे. बघा तोडून दाखवते किती छान झाली आहे. तर तुमची बट्टीसुद्धा याप्रमाणे झाली पाहिजे. मी या व्हिडिओमध्ये पुढे काही टिप्स दिले आहेत, त्यामुळे तुम्हाला काय करायचं, हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. अजिबात कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुमच्याही बट्टी अशाच खुसखुशीत होतील. तर तुम्ही त्या फॉलो करा, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि वरण बट्टी तयार आहे, त्यासोबत तोंडी लावायला कांदा टोमॅटोची चटणी. तर असा बेत होतो, मस्त गरमागरम जेवणाची मजाच वेगळी येते. चला तर मग आपण वरण बट्टी बनवायला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन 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 सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त अशी खुसखुशीत बट्टी आणि वरण बनवायला सुरुवात करूया. आज आपण इथे बाटी बनवत आहे, याला बट्टी असं सुद्धा म्हणतात. तर बट्टीसाठी गहू कोणते घ्यायचे, काय घ्यायचे, कोणतेही गहू असू द्या, फक्त त्यात एक पदार्थ मिसळा, म्हणजे तो कोणता. चला तर मग मी ते तुम्हाला सांगते. अर्धा किलो गहू आणि अर्धा किलो मक्याचे दाणे हे दोन्ही मिसळून घेतले आणि गिरणीमधून ते दळून आणले. आणि तुम्ही बघू शकता असे जाडसर पीठ दळून आणायचं. यामुळे काय होते, मक्याचे दाणे गव्हामध्ये घातल्याने आपली जी बट्टी आहे ती छान खुसखुशीत होते. तुम्ही नक्की ही पद्धत फॉलो करा, तुम्हाला यामध्ये कोणताही पदार्थ मिसळायचं काम पडणार नाही आणि बट्टीसुद्धा खुसखुशीत होईल. आता इथं मी आणि तेच पीठ इथं मी 3 वाट्या वापरलं आहे. चला तर यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद आणि चिमूटभर ओवा आहे इथं. हा हाताने चांगला क्रश करून यामध्ये घालायचा. हे बघा, याचा फ्लेवर या बट्टीमध्ये छान उतरतो. इथं मी एक चमचा कडकडीत तेलाचं मोहन गरम केलं आहे आणि ते यामध्ये घालायचं. यामुळे काय होते, आपली बट्टी चांगली अशी खुसखुशीत होते. तर हे पीठ आपल्याला मिसळून घ्यायचं, चांगलं हाताने असं चोळून चोळून घ्यायचं. जर हात भाजत असेल तर चमच्याने फिरवला तरी काही हरकत नाही, पण इथं मी हातानंच फिरवून घेते. व्यवस्थित हे सगळ्या बाजूने असं हाताने चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे आपण जे यामध्ये सुके जिन्नस घालले ते व्यवस्थित मिक्स होतील. व्यवस्थित मस्त मिक्स झालं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे.
हे बघा, इथं मी आता कणिक सगळी मळून घेते आणि इथं आपली कणिक मळून झाली आहे. तुम्ही बघू शकता, असा गोळा बनवून घ्यायचा, जास्त मऊ पण नको आणि जास्त असा घट्ट पण नको, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आता याचा गोळा करून घ्यायचा. हे बघा, असा एक मोठा गोळा याचा असा बनवून घ्यायचा आणि आता याला मोरवत ठेवायचं. आता यावर ठेवायचं झाकण आणि ह्या जे आपण पीठ मळून घेतलं ते 15 ते 20 मिनटं मुरत ठेवूया. आता आपली कणिक मुरते तोवर इथं मी डाळ शिजायला घेते. आता इथं कुकरच्या भांड्यात मी 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. पाण्याला छान उकळी आली आहे आणि इथं 1 वाटी तुरीची डाळ ही स्वच्छपैकी धुवून घेतली 2 पाण्याने. आता यामध्ये घालून घेते. इथं मी डाळ घालून घेतली आहे. गॅस मोठा आचेवर करायचा, एक उकळी काढून घ्यायची. बघा, इथं फेस आला आहे, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. वरती जो फेस येतो तो काढून घ्यायचा, कारण या डाळीमध्ये खूप प्रकारचे असे केमिकल असतात मिश्रित, तर तो फेस आला तो काढून टाकायचा. तो अजिबात आपल्या शरीरामध्ये जाता कामा नये, कारण त्याला पावडर लावलेली असते. आता इथं मी कुकरचं झाकण लावून घेते आणि मीडियम आचेवर 3-4 शिट्ट्या काढून घेऊया. आता इथे 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आहे आणि याची वाफसुद्धा काढून घेतली मी. आता झाकण उघडून बघूया आणि तुम्ही इथं बघू शकता, बघा किती छान शिजली आहे. आता याला घोटून घ्यायचं. अगदी या चमच्याने सहज घोटल्या जात आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि इथं हळद घालायची अर्धा टीस्पून आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. आणि इथं मी 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. आता गॅस करायचा चालू आणि इथं आपण वरण बनवलं आहे याचं. आता याला एक उकळी काढायची. आता इथे वरणाला एक उकळी आणली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं आपलं गरमागरम वरण बनून तयार आहे. गॅस करायचा बंद. इथं मी हे साधं वरण बनवलं आहे. तुम्हाला जर बट्टीसोबत खायला तिखट वरण लागत असेल तर तुम्ही ते बनवू शकता, किंवा मग तुम्हाला गोड वरण लागत असेल तर तुम्ही यामध्ये तूप आणि साखर घेऊन खाऊ शकता, मस्त लागते तर खायला. पण मी असं हे साधंच ठेवते. आता आपण हे बाजूला ठेवून देऊ आणि तोवर आपण बट्ट्या बनवायला घेऊया. आता इथे 15 ते 20 मिनटं झाले आहे.
आणि तुम्ही बघू शकता मस्त कणिक आपली मुरली आहे. आता परत त्याला मी एकदा मळून घेते. याप्रमाणे एक वेळेस फक्त मळून घ्यायची, याप्रमाणे अशी झाली पाहिजे. आता आपल्याला याच्या गोळे करून घ्यायचे. आता इथे मी एखाद मिनिट कणिक मळून घेतली आणि असा गोळा घेतला, असा गोल या आकारात करून घेतला आहे. तुम्हाला हवा त्या आकारात तुम्ही हे गोळे बनवू शकता. बघा या प्रमाणात असे गोळे करून घ्यायचे. यासारखे मी हे गोळे करणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपले 5 गोळे तयार झाले आहे बट्टीसाठी. आता गॅसवर पाणी गरम करायला ठेवूया. आता इथे गॅसवर मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि पाण्याला अशी दणकून उकळी आली आहे. इथं मी 5 ग्लास पाणी घातलं आहे. असं मोठं पसरट भांडं वापरा. आता खळखळत्या उकळत्या पाण्यात सोडून घ्यायचे आहे एक एक करून. हे बघा, आता मीडियम गॅस करायचा आणि यावर झाकण ठेवायचं. 15 मिनटं आपल्याला शिजून घ्यायच्या पाण्यामध्ये. तर इथं मी झाकण ठेवते आणि 15 मिनटं वाफवून घेते. आता इथे 15 मिनटं झाले आहे. यावरचं झाकण मी काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता मस्त असे शिजले आहे. आता हे काढून घेते आणि याला संपूर्णपणे मी गार करून घेते. आता ही बट्टी गार झाली आहे, याला मी कापून घेते. बघा आतील भाग मस्त शिजला आहे याचा. आता याला आणखी कट करून घेते. आता इथं बट्टी बनवण्यासाठी गॅसवर मी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यासोबत इथं आपल्या बट्टीसुद्धा कापणं झाले आहे. तुम्ही बघू शकता, बघा खूप साऱ्या प्रमाणात झाले आहे. तुम्हाला हवा त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. आता आपण हे तळून घेऊया. बघा असे काठाने सोडायच्या म्हणजे तेल अंगावर उडत नाही. जेवढ्या यामध्ये बसतील तेवढ्याच घ्यायच्या. आता गॅस मीडियमपेक्षा जास्त करायचा आणि हे बट्ट्या गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे, छान कुरकुरीत होईपर्यंत. बघा व्यवस्थित अशा तळल्या जात आहे. बघा इथे बट्टीला छान रंग आला आहे, ही व्यवस्थित तळल्या गेली आहे. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. याला बाटी, बापला बाटी असे सुद्धा म्हटले जाते. तुम्ही याला कोणते नाव देता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता याला मी काढून घेते. बघा छान सोनेरी रंग आला आहे. काय दिसतात भारी आणि रंगही सुरेख आला आहे. मस्त अशा खुसखुशीत बनल्या आहे. आता याचप्रमाणे मी इथं सगळ्या बाट्या तळून घेते. बघा इथं आपल्या सगळ्या बट्टी तळून तयार आहेत आणि बघा रंगही काय सुरेख आला आहे, मस्त दिसत आहे. मस्त अशा बाहेरून कुरकुरीत आणि आतून अशा नरम आहेत. तुम्हाला तोडून दाखवते मी. बघा बघा किती छान आहे, सहज तुटतात. बघा बाहेरून अशा कुरकुरीत झाल्या आहे आणि आतून अशा मस्त अशा नरम आहे, खाण्यासाठी योग्य आहे, परफेक्ट प्रमाणात बनल्या आहे. हे तुम्हाला मी तोडून दाखवली आहे. इथं आपल्या बट्टी बनवून तयार आहे, तर आपण प्लेटमध्ये सर्व करूया. बघा इथं प्लेटमध्ये मी सर्व केलं, वरण आहे, बट्टी तयार आहे आणि इथं तोंडी लावण्यासाठी कांदा टोमॅटोची चटणी आहे. गावाकडे हा असा बेत होतो. इथं मी साधं वरण केलं आहे, तर यामध्ये मी तूप आणि साखर टाकून असं खाणार आहे. तुम्हाला कशा पद्धतीचं आवडतं आहे तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. तर वांगंसुद्धा केलं जातं, पण मी इथं तोंडी लावण्याला कांदा टोमॅटोची चटणी केली आहे. तर इथं आपलं जेवण तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिली यासोबत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तसेच आगळी वेगळी रेसिपी चॅनलला पटकन सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्या त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.